खोबरं लय भारी भेट.
काय झालं? <laughs> झालं वय, झालं वय.
वाजव की.
आहे शनिवार असल्यामुळं मी बघा इथं खिचडी बनवली. चहा गॅस बंद झालाय. ते घेतले मी खिचडी आणि चहा नाश्त्याला. चला मी घेते नाश्ता. झाला आत्ताच आमचा चहा नाश्ता आणि इथं खिचडी आणि चहा नाश्ता केला. इथं बघा मी काल इडलीचे तांदूळ भिजाय घातले होते. काल मी भिजाय घातले, रात्री दळले आणि त्याच्यात विनो सोडा टाकून डब्यात भरून ठेवलं होतं. आता हे छान असं मुरलेलं आहे, बघू आपण. एकदम मस्त भिजलेले असं इडलीचं पीठ. तर छान अशी इडली बनवून घेते मी ह्याची. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. मी इडलीचं भांड भांडं पण रात्री घासून ठेवलं होतं, कारण बऱ्याच दिवस काय बनवलं नव्हतं, त्याच्यामुळं स्वच्छच होतं, पण म्हणलं आपलं घासून ठेवावं. तर आता मी इडली पात्राला इथं तेल लावून घेते. ह्याच्यात पाणी पण होतं. पोहे टाकतात बरं का, पण मी नाही टाकलेलं पोहे. मी फक्त उडदाची डाळ आणि तांदूळ टाकलेले आहेत. तर चला मी अशा प्रकारे सगळे इडली पात्र भरून घेते. तुम्ही कशा पद्धतीने करताय मैत्रिणींनो, मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मी माझ्या पद्धतीने बनवते. जर ह्याच्यात काय वेगळं असेल तर मला तसं कमेंट करून सांगा. तशा पद्धतीने अजून जरा म्हणजे नाही का वेगळं वेगळं शिकायला पण भेटतं आणि पद्धत पण जरा वेगळी वेगळी कळते.
इडली पात्र भरून घेतले. आता याला झाकण लावते आणि गॅसवरती ठेवते. आता ह्याला मस्त उकडून निघतात, तोपर्यंत ह्याला असं थोडंसं झाकण लावते आणि मी जाते काम आवरायला. तर चला, होते आपली इडली. गॅस बंद केला आहे. इडली झाली का अशी बघू मस्त. वाव, तर बघा मस्त अशा इडल्या झालेल्या आहेत. मी एकच घाणा करून घेणार आहे. आता हे एवढाच भात झाला, बाकीचा नंतर करणार आहे, कारण मला शाळेत जायचे मुलांना आणण्यासाठी. बघा किती छान इडल्या झाल्यात आपल्या. तर चला मी आता हे काढून घेते एक एक. तर बघा आवरली सगळी घरची कामं, धुणं भांडी फरशी, इडली बनवून ठेवली, निमी बनवली, भाजी बनवायची, सांबार बनवायचे, सांबार बनवायचं राहिले. गाडी आलती म्हणून साईडला गेले. बाया पण तोंडाकडे बघतात, मोबाईल का असा धरलाय म्हणून. तर आले मी आता शाळेत न्यायला. शाळेत अजून त्यांचं आता ही सव्वीस जानेवारी होतोपर्यंत त्यांचं कवायत हे ते काय म्हणतात त्याला, सराव करणं चाललंय त्यांचं. शिक्षा शिकवण तर काहीच नाही, म्हणजे अभ्यास पण नाही. सजावट परत अजून डेकोरेशन काय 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 हे असं काम चाललेलं आहे. शाळा अशी छानपैकी सजवलेली. तर साडे अकरा वाजलेत आता, सुटली असेल शाळा. बघू मी जाते पुढं. पोरं हसतात व्हिडिओला बघू बघू हसतात पोरं. हा युट्यूबवर वाले म्हणून ओरडते बारकाले पोरं, त्यांना नवाला वाटते. तर चला आता मी जाते घेऊन शंभूला मैयाला. भूक तर लय लागली, सकाळी खिचडी खाल्लेली त्याच्यामुळे सकाळी काय भूक नव्हती. इडली खाऊ वाटत होती पण भूक नव्हती. आता बघू संध्याकाळी, संध्याकाळी ना आता गेले गेलेच. बघितलं का नेमकी शाळा सुटायच्या टायमाला असली गर्दी होती ना, मग कोणी कुत्रं सुद्धा नव्हतं आणि आता कसली गर्दी झाली.
तर बघा आले मी शाळेतून, पोरांना घेऊन शाळेत आले. तोंड हात पाय धुतले पोरांनी. त्यांना सकाळची नाश्त्याला खिचडी ठेवलेली गरम करून खिचडी खाल्ली. सकाळी एकच घाणा केलता इडलीचा. ह्यांना म्हणलं आले आले ह्यांना शाळा लेकरांना लय भूक लागते, त्याच्यामुळे एकच घाणा केला. आमटी नव्हती केली रात्रीची, सोयाबीनची भाजी ती गरम केली. आता आमटी करणार, सांबार काय नाही करणार, मुगाच्या डाळीची आमटी करणार आहे टमाटर घालून. आणि एकच घाणा केला तर आता हे उरलेले आहेत पिठाचं, मी आता इडली बनवून घेते. तर चला चपात्या पण आहेत रात्रीच्याच. शनिवारचा स्वयंपाक नसतो आमच्या सहसा जास्त, थोडंसं चाना म्हणायचं काहीतरी असतं नाश्ता सकाळचा, आणि मग दुपारचं मसाले भात किंवा असंच वेगळं काहीतरी असतं. पण शनिवारचं जरा वेगळं असतं, चटक्या चुटक्याचं, कारण लेकरांना तेच खाऊ वाटतं. तर चला घेते मी आता अजून इडली बनवून. तुम्ही फक्त ब्लॉग कंटिन्यू करा. झाल्यात इडल्या भरून घेतल्या, त्याच्यात एक एक मिरची पण टाकली, त्याची टेस्ट उतरती मस्त म्हणून. अशा छानपैकी मस्त अशा इडल्या. आणि इथं एक उकडती अजून डब्यात थोडंसं आहे, तर मी आता बास केले. ही संध्याकाळीच हे असंच ठेवणार आहे, काढणारच नाही, संध्याकाळी काढणार. आणि त्यातलं पण संध्याकाळी बनवणार. तात्पुरतं आता एवढं खाणार, ते संध्याकाळी शंभूच्या पप्पाला होईल. आणि इथं मी डाळीची आमटी केली अशी मस्त बटाटा घालून, बटाटा उकडून हिरवी मिरची टमाटर. तर चला मी घेते आता खायला इकडे बाहेर. तर या सगळेजण इडली खायला. मी आता मस्त इडलीवर ताव मारणार आहे. चार इडल्या घेते तवरचं, बाकीच्या नंतर घेते. तर या तुम्ही पण सगळे इडली खायला. शंभू आमचा झोपला इडली खाऊन. इडली खाल्ली
तू म्हण की माझ्या तर पहिले बघूनच येऊ.
आणि मयाने खिचडी खाल्ली आणि आता भात खाते. तर या सगळेजण इडली खायला. कशी काय वाटते इडली? सांबार नाही मी केलं, कारण सगळं सामान नव्हतं सांबाराचं. तर ठीक आहे. तर बघा इडलीचा बेत आमचा कसा काय वाटतंय. आणि या खायला तुम्ही पण. घेते मी आता खाऊन इडली. मस्त असा इडलीवर ताव मारते. आमची माया बसली इकडे भात खायला. आणि कसा काय वाटतं इडलीचा बेत मला कमेंट करून नक्कीच सांगा. लई भूक लागली आता, जेवते आता मस्त आणि मग जरा मशीनवर बसते, ब्लाऊज शिवायचे एक. तर चला बाय. हाय सगळ्यांना. तर बघा मी इडली खायला चालू केलंय. मस्त कांदा पण त्याच्याबरोबर.
आणि अशी इडली अर्धी परात तर मी संपवत आली. इडली खाल्ल्यावर झोप लय लागते, मला तर लागते, तुम्हाला लागते का मला सांगा. तर आता एवढ्या दोनच खाणार आहे आणि बास करणार आहे. लय खाल्ली इडली, लय दिवसातनं बनवली, तर कमीत कमी वर्ष झालं असं, गेल्या वर्षी बनवलेली, त्याच्यावर बनवलीच नव्हती. चपात्या आहेत पण चपात्या काय खाऊ वाटेना. पण इडली इतकी छान झाली ना, काय झालं,
काय नाही.
इडली इतकी छान झाली ना, कांदा मिरची, इडलीत मी अशी मिरची लावलेली आहे ना, त्याच्यामुळे मिरची घ्यायची गरज नाही, त्यातलीच मिरची मीठ लावून टाकलेली आहे. आता बास करते, काम आवरते घरातलं जरा, धुणं भांडी आवरलेलं आहे, कपड्याच्या हे घड्या घालायच्या जरा मशीनवर. तर चला या खायला तुम्ही पण इडली, आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. चला बाय.